माझं नाव वृंदा बोडस, मी माळीट्यान आसा. त्याचो तो विषय सोडी म्हणाचे का कवना. पेल्ला घरची चेडी त्याचं नाव बुड्डी. पेल्ला घरची चेडी त्याचं नाव बुड्डी. ती भारी साडी त्याला नाही पाडी. त्याचो तो विषय सोडी. त्याचे दंताला किडी पळावे मात्र कड्डी. मागाटिंबा आखुडी पणा हैरा चेडी. मागाटिंबा आखुडी पणा हैरा चेडी. त्याचो तो विषयो सोडी. देवांशीसे सेडी उड्डैलिना काणेंची पूडी. नैवेद्याला केल्लिना किचडी ती जाली भारी गोडी. नैवेद्याला केल्लिना किचडी ती जाली भारी गोडी. त्याचो तो विषयो सोडी. गोठ्ठेंतुसे पड्डी त्याला घालली अड्डी. गोठ्ठेंतुसे पड्डी त्याला घालली अड्डी. त्याळीन खादलीन पेंडी त्याचं नाव मुंडी. त्याचो तो विषयो सोडी. पहांतंदा केल्लिना घरवडी खावनी निघाली चारमाडी. पहांतंदा केल्लिना घरवडी खावनी निघाली चारमाडी. धकुडेंदा करणी नेहाडी विळचा चिर विळचा केल्लिना चिरकुटांची घाडी. त्याचो तो विषयो सोडी. शाकती करसे पच्चोडी नाही माधरनी अड्डी. सुखवेला ठेलीना काडी ती घेवनी गेल्ली मंकडी. सुखवेला ठेलीना काडी ती घेवनी गेल्ली मंकडी. त्याचो तो विषयो सोडी. त्यांची मट्टीसे वाडी पळाईन नाही सोडी. त्यांची मट्टीसे वाडी पळाईन तेलो नाही सोडी. वेंटवेला हाडलीना अंकुडी ती मात्र वंकुडी. वेंटवेला हाडलीना अंकुडी ती मात्र वंकुडी. त्याचो तो विषयो सोडी. ओळींतु सली फुल्ल जाडी तेंतु सली गोंडी. मध्य रुज्झली भेंडी तेला घल्लीना गोवोर पेंडी. मध्य रुज्झली भेंडी तेला घल्लीना गोवोर पेंडी. त्याचो तो विषयो सोडी. तेंडासे एकी गाडी तेंतु तेंतु बेटली पळा चेडी. तेंडासे एकी गाडी तेंतु बेटली पळा चेडी. धाकुटेंदा धाडलीन बालवाडी उघडलीन त्याची अंगाडी. धाकुटेंदा धाडलीन बालवाडी उघडलीन त्याची अंगाडी. त्याचो तो विषयो सोडी. अय्यन केल्योन फोडी संगीतलन वट्टी हाडी. शुरू जाली पळा रडी दद्दनशी हाडलीन छडी. शुरू जाली पळा रडी दद्दनशी हाडलीन छडी. त्याचो तो विषयो सोडी. ती नेशीसे धाडी पण लंगाला नाही लाडी. ती नेशीसे धाडी पण लंगाला नाही लाडी.
पावसंध जाली थंडी, चिरकुटा निरावे नाही दंडी, त्याचो तो विषयो सोडी. घराशी सली जिड्डी, तेवरिसे बाळाची चड्डी, ओळतींतुसे उंदिराची घुडी, तेंतू ठेलीना ओखताची पुडी. ओळतींतुसे उंदिराची घुडी, तेंतू ठेलीना ओखताची पुडी, त्याचो तो विषयो सोडी. त्याची आयेशी उंडी, अण्णालाशी से सेंडी, तो जासे उपरांगडी सामा घेवनी गिंडी. तो जासे उपरांगडी सामा घेवनी गिंडी, त्याचो तो विषयो सोडी. पळावे ती बड्डी मथेंतुपणा हेड्डी, पळावे ती बड्डी मथेंतुपणा हेड्डी, ती भारी थंडी तेमग कुराळा धाडी, त्याचो तो विषयो सोडी. मट्टेई घाल्ली ते दडी सुट्टसे आमची थंडी, मट्टेई घाल्ली ते दडी सुट्टसे आमची थंडी, सलिते आमदा हिगडी चल्लेर जीवनाची कोंडी. सलिते आमदा हिगडी चल्लेर जीवनाची कोंडी, त्याचो तो विषयो सोडी. ಅವಕಾಶ ದಿದ್ಲೆಲ್ಲ ಧನ್ಯವಾದ.